बातमी बीडमधून. बीडच्या वडवणी शहरामध्ये कडकडीत बंद पुकारण्यात आलेला आहे. बंजारा समाज बांधव रस्त्यावरती उतरलेत. आरोपींना अटक करून कठोर शिक्षा करण्याची मागणी करण्यात येते. दोन दिवसापूर्वी रुग्णालयाचा फलक काढण्याच्या कारणावरून मारहाण झाली होती. दोन्ही गटाच्या प्रत्येकी नऊ जणांविरोधात वडवणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. बीडच्या वडवणी शहरामध्ये आता कडकडीत बंद पाळण्यात येतो आहे. बंजारा समाज बांधव रस्त्यावरती उतरलेले आहेत. दोन दिवसापूर्वी झालेल्या मारहाण प्रकरणामधील आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात येते. वडवणी शहरामधील एका चौकामध्ये रुग्णालयाचा फलक काढण्याच्या कारणावरून दोन गटामध्ये वाद झाला होता. या प्रकरणामध्ये वडवणी पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गटाच्या प्रत्येकी नऊ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आज वडवणी शहर बंद ठेवण्यात आलेलं आहे. तसेच शहरातील प्रमुख मार्गावरून रॅली काढत बंजारा समाज बांधवांनी या घटनेचा निषेध नोंदवलाय. तसंच या प्रकरणामधील आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. वडवणी शहरामध्ये बंजारा समाज रस्त्यावरती उतरलेला आहे उतरलेला आहे. आरोपींना तात्काळ त्यांची अटक करावी आणि त्यांना योग्य ती कारवाई करावी अशी मागणी या बंजारा समाजाकडून केली जाते आहे. रुग्णालयाचा फलक काढण्यावरून हा वाद निर्माण झाला होता आणि यावेळी कडकडीत बंद हा वडवणी गावामध्ये पुकारण्यात आलेला आहे. शिवाय बंजारा समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात येते आहे.